काल आल्यापासून डॉक्टर वगैरे कुठले भेट दिलेत का तुम्हाला काय? सगळे सिस्टरनीच करायला. मग आल्यावरती डॉक्टर आले होते का किंवा कोण नर्सेस होते?
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य यंत्रणेची अत्यंत गंभीर आणि धक्कादायक अवस्था समोर आली आहे. दोन डॉक्टरांची नेमणूक असतानाही केंद्रात डॉक्टर अनुपस्थित असल्याने रुग्णांना आणि गर्भवती महिलांना नर्सकडून उपचार व प्रसूती करून घ्यावी लागत आहे. हा प्रकार आरोग्य सेवांमधील निष्काळजीपणाचा आणि जबाबदारी शून्यतेचा ठळक नमुना मानला जात आहे. गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी अणदूर गावात आठवडी बाजाराचा दिवस होता. त्या दिवशी आजूबाजूच्या गावांतून अनेक नागरिक आरोग्य केंद्रात आले. मात्र दवाखान्यात केवळ एक दोन कर्मचारी दिसून आले आणि डॉक्टर अनुपस्थित होते. त्यामुळे अनेक रुग्णांना तपासणी न करता परत जावे लागले. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. आरोग्य केंद्रातील स्वच्छतेची स्थितीही अत्यंत चिंताजनक आहे. वॉर्डमध्ये कचरा, रक्ताचे डाग, दुर्गंधी आणि अस्वच्छ वातावरण असल्याचे नागरिकांनी सांगितले. शौचालयात नळ असूनही तोटी नाही, बेसिनमधील पाणी खाली साचत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांचे आरोग्य अधिक धोक्यात येत असल्याची चिंता व्यक्त होत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही कर्मचारी केवळ उपस्थिती रजिस्टरवर सही करून अनुपस्थित राहतात. गेल्या 3 वर्षांपासून ही परिस्थिती कायम आहे. काम न करता नियमित पगार मिळत असल्यामुळे काही कर्मचाऱ्यांनी जबाबदारीकडे पाठ फिरवली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या सर्व प्रकारामुळे अणदूर गावातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून जिल्हा प्रशासन, तालुका आरोग्य अधिकारी यांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ चौकशी करावी अशी मागणी होत आहे. निष्काळजी वर्तन करणाऱ्या आणि जबाबदारी न पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कार्यवाही करून आरोग्य केंद्र पुन्हा कार्यक्षम करावे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. आरोग्य हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. शासनाने ग्रामीण भागातील आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आरोग्य केंद्रे स्थापन केली असली तरी त्याच ठिकाणी निष्काळजीपणामुळे जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कार्यवाही करणे अत्यावश्यक आहे.